गोसेखुर्द प्रकल्प बाधितांनी त्रिमूर्ती चौकात रास्ता रोको आंदोलन केले. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने गोसेखुर्द प्रकल्पबाधित गावातील नागरिकांच्या विविध समस्या आणि मागण्यांच्या पूर्ततेसाठी दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोज शनिवारला उपोषणाचा चौथा दिवस असून शासन प्रशासनाने अद्यापही उपोषणाची दखल घेतलेली नाही. त्यातच आज शनिवारला भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे एका शासकीय कार्यक्रमानिमित्त भंडारा जिल्ह्यात येणार असल्याची माहिती गोसेखुर्द प्रकल्प बाधितांना मिळाली होती. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील विविध गावातील गोसेखुर्द प्रकल्प बाधित नागरिक त्रिमूर्ती चौकात पोहोचले. पालकमंत्र्यांना भेटून निवेदन देऊन चर्चा करू असा कार्यक्रम प्रकल्प बाधितांनी आखला होता. मात्र पालकमंत्री भंडारा जिल्ह्यात आलेच नाही. प्रकल्प बाधितांच्या अपेक्षा भंग झाल्यामुळे दुपारी 4 वाजता दरम्यान आक्रोश व्यक्त करीत काही काळ भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात रास्ता रोको आंदोलन केले आणि प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारासुद्धा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी भंडारा यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त नागरिक उपस्थित होते.
गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांना न्याय! मागणी आमच्या हक्काची! नाही कुणाच्या बापाची! मागणी आमच्या हक्काची! नाही कुणाच्या बापाची! अरे, मागणी आमच्या हक्काची! नाही कुणाच्या बापाची! गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांना न्याय! गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा।